Kalpana's cooking cornerमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे नायलॉन साबुदाणा. हा नायलॉन साबुदाणा करायला खूप सोपा आहे. एक उन्हाळ्यात बनवून वर्षभर खाता येतो. घरी केलेला नायलॉन साबुदाणा हा एकदम मार्केटमध्ये मिळतो तसा तयार होतो. ह्या नायलॉन साबुदाण्यापासून तयार केलेला चिवडा हा एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होतो. खायलासुद्धा चविष्ट लागतो. नायलॉन साबुदाणा बनवण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो आणि करायलासुद्धा खूप सोपा आहे. घरी केलेला नायलॉन साबुदाणा एक आपण वर्षभर खाऊ शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी नायलॉन साबुदाणा बनवण्यासाठी इथे 1.5 कप साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा एका बाउलमध्ये घेऊन त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून हाताने चोळून धुवून घ्यायचं आहे. 2-3 वेळेस भरपूर पाणी घालून स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि रात्रभर भिजू द्यायचा आहे. साबुदाणा 5-6 तास भिजला तरी चालतो. साबुदाणा चांगला स्वच्छ पाण्याने धुवून झालेला आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवून रात्रभरासाठी भिजत ठेवायचं आहे. साबुदाणा छान मऊ असा भिजलेला आहे. आता तुम्ही बघू शकता. साबुदाणा हाताने मऊ मोकळा करून घ्यायचा आहे. गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवून त्याच्यात 2-3 ग्लास पाणी ओतायचं आहे. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यावरती एक चाळणी ठेवून घ्यायची आहे. पाण्याला चांगली वाफ आली की वरती मोकळा केलेला साबुदाणा घालून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगला मोकळा करून वरती झाकण ठेवायचं आहे. 7 मिनिट चांगलं वाफ काढून घ्यायची आहे. झाकण काढून तो साबुदाणा बघायचा, वाफ चांगली लागली आहे का नाही ते. चमच्याने हा साबुदाणा खालीवर करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा झाकण लावून 2 ते 3 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटानंतर लगेच आपल्याला ते झाकण काढून साबुदाणा कसा झाला आहे ते बघून घ्यायचं आहे. साबुदाणा छान वाफलेला आहे. आता एका कढईमध्ये थंड पाणी घ्यायचं आहे. थंड पाणी घेऊन त्याच्यामध्ये आपण तो वाफवलेला साबुदाणा कढईत घालून घ्यायचा आहे. साबुदाणा टाकून झाल्यानंतर पूर्ण हाताने चोळून चांगला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. साबुदाणे कसे असे मोत्यासारखे दिसत आहेत. साबुदाणा हाताने चांगला चोळून खुल्ला खुल्ला करून घ्यायचा आहे. लगेच थोड्या वेळाने आपल्याला तो साबुदाणा एका चाळणीत काढून घ्यायचा आहे.
साबुदाणा चाळणीत घालून झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला अजून एकदा थंड पाण्याने मोकळा करून घ्यायचा आहे. पाणी नितळल्यानंतर आपल्याला तो साबुदाणा एका प्लास्टिकवर घेऊन पूर्ण खुला खुला करून वाळू घालायचा आहे. तुम्ही बघू शकता साबुदाणा कसा खुला खुला झाला आहे आणि पांढरा शुभ्र. फॅनच्या हवेला किंवा गॅलरीतसुद्धा हा साबुदाणा तुम्ही वाळूत घालू शकता. साबुदाणा हा मोठा मोठा आणि पांढरा शुभ्र मोत्यासारखा दिसत आहे. साबुदाणा एका जागीच असं जास्त टाकायचा नाही, असा खुल्ला खुल्ला एकदम मोकळा झाला पाहिजे, कारण जर गाठी झाल्या तर तो गड्डे गड्डे होऊन बसतो. हा साबुदाणा आपल्याला कडकडीत उन्हात 2 दिवस वाळवून घ्यायचा आहे. वाळल्यानंतर एका बरणीत आपण वर्षभरासाठी स्टोअर करू शकता. कुठल्याही उपवासाला हा साबुदाण्याचा चिवडा बनवून तुम्ही मस्तपैकी खाऊ शकता. घरी बनवलेल्या नायलॉन साबुदाण्यापासून आपण त्याचा मस्त असा खुसखुशीत कुरकुरीत चिवडा बनवणार आहोत. घरी बनवलेला नायलॉन साबुदाणा, बटाट्याचा किस, हिरवी मिरची, शेंगदाणे, साखर, मीठ हे घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर हा साबुदाणा आपल्याला 2-3 टप्प्यामध्ये तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता साबुदाणा कसा खुला खुला आणि कुरकुरीत झालेला आहे. हा साबुदाणा तळून झाल्यानंतर आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. साबुदाणा तळून झाल्यानंतर लगेच आपल्याला बटाट्याचा खीस तळून घ्यायचा आहे. तळल्यानंतर काढून लगेच तो त्या साबुदाण्यावर टाकून घ्यायचा आहे. लगेच आपण शेंगदाणेसुद्धा तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे 2 ते 3 मिनिटांमध्ये तळायचे आहेत. लगेच हिरवी मिरचीसुद्धा तळून घ्यायची आहे. हे आपल्याला त्या साबुदाण्यातच टाकायचं आहे. सर्व साहित्य तळून झालेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्याचा खीस, शेंगदाणे, हिरवी मिरची टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यात चवीनुसार साखर, मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खालीपर्यंत चांगला व्यवस्थित मिक्स झाला तरच खरट कुठं खरट कुठं आळणी लागणार नाही.
कुरकुरीत खुसखुशीत नायलॉन साबुदाण्याचा चिवडा तयार झाला आहे. हा चिवडा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हा चिवडा एकदम मार्केटमध्ये मिळतो तसा तयार होतो. तुम्हाला कसा वाटला हा चिवडा?
तुम्हीसुद्धा हा नायलॉन साबुदाणा घरी बनवून बघा, कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू अशीच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.